नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, जयूचं काम स्टार्ट झालेलं आहे. तर हा मला टॉप कसा वाटतोय नक्की सांगा, कारण आता मी घालून बसले, खूप मोकळं मोकळं बरं वाटतंय. शॉर्ट आहे छोटासा, आपल्या टी शर्ट सारखा, असं एक शर्टच आहे समजा. तर चला, आता मी सुट्टीला गेली, एवढे म्हणजे ज्यांनी फोन नाही केलं घरी येऊन कितीतरी कस्टमर आपले क- कपडे शिवण्यासाठी टाकायला येऊन घेऊन गे म्हणजे येऊन गेले. जे फोन केले त्यांच्या फोनवर म्हणजे मी मेसेज टाकून नाही गेली, जाताना बिना सांगता गेली असं अचानक. त्यामुळं जर जसं मी पुढे गेली ना तसे येऊन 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 गेले. तर आता ती अं, मी आल्या आल्या मेसेज टाकला. तर अं, आता एवढे कपडे झालेत ना, तुम्हाला काय सांगू. अजून तिथे एक पिशवी आहे, आता बघा तुम्हाला दाखवते, कारण एक पिशवी तिथं ठेवलेली आहे. तिथं बसले जेवायला कोचे साहेब. थोडा आवाज कमी करा. अं, कोचे साहेब बसले, त्यामुळं परत दाखवते. तर चला, कामाला सुरू करते ना. हे आहे वाटतं साडे साडे सोळाशे साडे सोळाशे. तर हा आहे समोरचा अं, गळा, ठीक आहे, आणि पाठ हे आहे खालच्या साईडला लेस अशी टॉपची, आणि हे आहे बाजूची. मागच्या साईडला आपण काही लावायचं नाही. तर हा जम्मूवरून आलेला कपडा आहे, ठीक आहे. ह्याला प्लाझो शिवायचा आहे. तर प्लाझोसाठी इथं आहे बघा, हम्म. हे प्लो प्लाझोच्या खाली हे लावायचं. हे दोन्ही म्हणजे पॅन्ट प्लाझोच्या हिशोबानंच आहे, पण ह्याच्यातली काही वाचल का नाही ती आपल्याला जोडायची आहे पॅन्टमध्ये लेस. तर चला, हा शिवून घेऊ. चांगला आहे कपडा तसा, आहे का नाही? हम्म. हे असं ठेवलं, एक ड्रेस झाला. हे मराठी ताईचे आहेत आपले, खूप चांगले आहेत. आता नवीन आलेले आहेत आपल्या मराठी ताईचा. कॉटनचा आहे, साडेआठशेला घेतलं म्हणून सांगितलं इथं. अं, जसं की नेव्ही ब्लूमध्ये आहे म्हणून सांगतात. नेव्ही ब्लू तर हा दिसतोय बघा, ह्यो ब्लॅकमध्ये दिसतोय, पण बाहेर काय माहीत आता उन्हात नेव्ही ब्लू दिसत असेल. ब्लॅक आणि नेव्ही ब्लू घेतलेलं वाटतं, ब्लॅक माघारी केले. तर साडेआठशेचा आहे. दुपट्टा नाही आलेला आपल्यापाशी. पॅन्टीचा कपडा आहे हा, थोडा पॅन्टीचा कपडाच हलका दिलेला, हलका आलेला आहे, पण तसं ठीक आहे साडेआठशेला. तर चला, पॅन्टीचा कपडा मेरून कलर आहे, डार्क मेरून आहे. आणि हे दोन झाले, ठीक आहे. आता आपल्याला मला दोन साड्या बनवायला आलेत, साड्या ठेवलेल्या आहेत तिथं. पण ह्यो आहे वाटतं साडे सोळाशेचा. आता मला सांगा, हा मी घेतलेला आहे पन्नास पन्नास रुपये मीटर भेटायचं मऊमध्ये. तर हा कपडा एवढा हे नाही आणि अस्तरचं लेंथ आहे याला, तुम्हाला दाखवते मी. पन्ना बघा ह्याचा, इथून थर्टी थ्री, हे बघा थर्टी फाईव्ह आहे म्हणजे पस्तीस. तर असं आपल्याला साडीच्या पन्न्यासारखं असतं बेचाळीस आणि जसं की बेचाळीस, एक्केचाळीस, चव्वेचाळीस, शेहेचाळीस असा पन्ना असतो, पण ह्याला पस्तीसच पन्ना आहे. तर आपल्याला कटिंग करायचं आहे असा. तर ह्याच्यात पॅन्ट ट्राउझर आणि फुलबाजूचा टॉप बनवायचा आहे. त्यासाठी मला लेस पण आलेली आहे, लेस तर तिथंच ठेवलेली आहे. हे आणलेलं आहे चार मीटर कपडा, कारण पॅन्टीला पण आपल्याला हे अस्तर लावायचं आहे आणि टॉपला पण अस्तर लावायचं आहे. अस्तर एकदम भारी क्वालिटीमधले जावई बापूंनी घेऊन आलेले आहे. तर थर्ड क्लास क्वालिटी मी लावत नाही, कारण कस्टमरला आणून द्या म्हटलं की त्यांना कळलं झालंय. आणि एकदम पन्नास रुपये मीटरचं घेऊन येते, एकदम असं एक बार ब्लाऊज घातला की निघून जाते. मग ताई लोक खूप छान कुठनं आणतेस ताई, छान आणते दाजी म्हणून दाजींना आणू द्या म्हणून का नाही अस्तर घेऊन येत नाहीत. मग ही चांगल्या क्वालिटीची आहे. आता मला तर हा तर काय प्लेनच आहे, चार ते साडेचार मीटर कपडा असेल, तर ह्याला वाटतं साडे सोळाशे. चला ठीक आहे, तर तुम्ही सांगा बरोबर आहे का काय आहे. कपडा एकदम म्हणजे खूप लांब पंचवीस किलोमीटर अंतरावरून ही ड्रेस शिवला शिवायला आले. दोन साड्या आहेत हिच्या बनवायच्या, ठीक आहे. तर आता मग अशी बघितलं त्याचा अस्तर आहे तो टॉपचा, ठीक आहे. कस्टमरनं आणून दिलेला आहे, तिकडून आणलाय जम्मूवरनं हिनं अस्तर. तर मी म्हणलं ठीक आहे चल. तर हा आपली मराठी ताईची साडी आहे, ताईने आणलेला दुसरा ब्लाऊज बनवायला, ठीक आहे. हा ब्लाऊज पीस आहे. तर साडी अशी असेल म्हणून तिने खोलून बघितलीच नाही, माझ्याकडे घेऊन आले आणि डायरेक्ट साडीला टाकलं आणि त्यांनी फा पिको फॉलसाठी केलं म्हणजे दिलेलं आहे. आणि असंच असेल म्हणून छानपैकी एक खूप सुंदर सा ही सहाशे रुपयाची साडी, ह्याच्यावर रेट सहाशे रुपये आहे, ठीक आहे. तर साडी चांगली कॉटन आहे आणि म्हणजे गरमीमध्ये छान आहे, पार्टीवेअर म्हणजे कुठे गेलं तरी घालण्यासारखी छान आहे. तर ह्याला मध्ये खोललं नव्हतं ताईनी, मग दुसरा ब्लाऊज पीस घेऊन आलेलं ते म्हणजे थानचं कापून मस्त होतं ते पण. परत मी खोलून सांगितलं ताई क्वालिटी चांगली आहे ना ब्लाऊजची, बघा मस्त वाटतंय ब्लाऊज, साडीपेक्षा ह्याच्यापेक्षा ब्लाऊज छान आहे. तर मी त्यांना समजून सांगितलं, मग ताई म्हणल्या ठीक आहे ताई. मग मी प्रत्येक वेळेस साडी घेते, पण साडीवर ब्लाऊज मी दुसराच अशी कटिंग करून कापड आणते थानमधला आणि मी शिवते, मला मल्टी जसं आवडत तसं. तर मी म्हटलं ताई खूप छान वाटतंय बघा ना कपडा. तर त्या म्हटल्या मग मस्त आहे शिवा. मग का नाही ह्याच्यावर ब्लाऊज छान वाटणार का नाही, नाही सांगा बरं. ह्याचा काट आहे आता किती सुंदर आहे, साडीपेक्षा ब्लाऊज छान आहे. तर त्यासाठी ताईची साडी अशी आहे, सहाशे रुपयाला छान आहे, आपल्याकडे चांगली मिळते, हे दहा हजाराच्या खाली नाही. तर चला आता दुसरा आहे ना तिथं टाकते. ताईचा आलेला आहे अस्तर, ह्याच्यामध्ये आपल्याला हे आता लावलंय ना, ह्याच्यामध्ये हे अस्तर हे फॉल इथं लागणार, ठीक आहे. तर चला फटाफट कामाला लागते.
हरामाचं नाही खायचं आपल्याला कुणाचं आहे ना. माझ्या हरामाचं खात्यात सर्व. मी तर कष्ट एक एक रुपया मी कमवते, मी एक एक रुपये कमवते. मी कुणाचा हरामाचा खात नाही, पण कष्टाचं. नवऱ्याचं मी एक रुपया घेत नाही, कष्टाचं कष्टाचं खाते मी. माझ्या हरामाचं खाणाऱ्याला कुणाला पचणार नाही, सडून सडून जाणार आहे. तर चला, आता हे मी कटिंग करते, ठीक आहे. आणि हो, सॉरी, आता ह्याला फोल्ड करून ज्याचं त्याला पिशवीमध्ये ठेवते. म्हणजे अस्तर आणले ना, त्यामुळं मी अजून एक पिशवी जेवायला बसले. जाऊ दे तिकडं, आता आपलं काम तर दिवस जिंदगीभर आहे. जावई बापू जेवायला बसले. आता आता मी हे करते, शिवण्यासाठी घेते, ठीक आहे. तर हो का, माझे रजिस्टर आहे सगळ्यांच्या, हे घेतलंय मी, ज्योती आहे, प्राजक्ता आहे, सगळेच आहे. तर चला, मी आता शिवून घेतले, आता घेतले रजिस्टर सगळ्यांचे, एक एक करून कटिंग करून घेते. पहिलं घेते नेव्ही ब्लू, ठीक आहे. नेव्ही ब्लू कटिंग करणार आहे आणि सगळं फोल्ड.
आता पुढं चला. गायूने पौद्याला पाणी घातले आणि गायूने मम्मीचा व्हिडिओ बनवला आहे. मम्मी काम करताना पहिल्यांदा गायूने कॅमेऱ्यात व्हिडिओ.
ये लो पकड़ो. हाँ, बताओ अभी दिख रही हो? हाँ, मम्मी झाड़ू बना लगा रही है, बोलो.
हाँ, मम्मी झाड़ू लगा रही है.
हाँ, आपको कैसा लग रहा है? मैं वीडियो बना रही हूँ, बोलो.
मैं वीडियो बना रही हूँ, आपको कैसा लग रहा है?
मम्मी दिख रही है उसमें?
हाँ, दिख रही है.
हाँ, दिख रही है ना? चालू है ना अभी बड़े ये स्टॉप करून ठेवलेला गायूने.
हाँ,
गाय व्हिडिओ बनवती बरं का आज. झाडू लागतोय आपला. ये देखो, बोलो, ये दिखाओ, बाहर दिखाओ, इधर ये दिखाओ सब. हाँ, देखो, मैं वीडियो बना रही हूँ, बोलो.
देखो,
उधर नहीं, इधर इधर इधर. हाँ, ट्री वगैरह दिखाओ, बोलो. हम हमारे ट्री कहाँ है?
हमारी उधर है.
इधर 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 है.
हाँ,
ये है ना. बोलो, हम पानी डालते हैं.
हम पानी डालते हैं इसमें.
नीचे दिखाते हैं, ऐसे ऐसे अच्छे से दिखाते हैं इसको. बघा, आमचा मनी प्लांट किती सुंदर आलेला आहे. बोलो ते बो, बोलो.
दीदी ने बनाया था.
बोलो, म- हमारा मनी प्लांट कितने अच्छा लग रहा है.
मैं हमारा मनी प्लांट कितना अच्छा लग रहा है.
मम्मी ने झाड़ू लगा दिया, दिखा दे ऐसे सब.
मम्मी
ये ऐसे दिखाते नीचे से ऐसे. हाँ, बघा गाय <laughs> गाय कॅमेराला घेऊन व्हिडिओ बनवते.
मम्मी ने झाड़ू लगा दिया है.
चलो, हा आजा तुम. ए सोनू, चुप. पाणी डालती बरं का गायू. आता आपण बसून बघूया. पोछा बिछा काहीच नाही झालेला. हां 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 हां.
मम्मी ऐसे नीचे मत बैठा.
तर गायू पाणी डालते बघा. हे बघा, मैं गमले में पानी डाल रही हूँ, बोलो.
मैं गमले में पानी डाल रही हूँ.
वेट करती हूँ, बोलो. पी असं पाणी पेस्तोवरती वेट करती, ठीक आहे. हे बघा, और डालो, और डालो. रोज डालते घालती. डालो तो पानी. आगे आगे खिसकाओ, इधर डालो, इधर इधर डालो, इधर
गबान, आप पौधे को पानी पिला रहे हो?
डाल और. हाँ, वो डेली पिलाती रे सोना मैं ज- झाड़ू मारने तक. बघा, बस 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 बस, छोड़ दो. बोला, मैंने पानी पिला दिया. हे का आमचं हिरवं गार मस्त पैकी.
पानी पिला दिया है.
हे बघा, मस्त झाले का ना?
अब क्या करना है मम्मा?
अब कहाँ रखती है तू? अंदर नहीं रखती?
क्या?
हाँ, और थोडा डाल दे इधर ला. थांबा, आपण थोडं घालूया. गायूचं डोकं चालत नाही.
मम्मा, मैं उठ के चला.
ए सोनू, मार खाएगा. ये देखो, ये देखो, कसला पौधा आला. शेंगदाण्याचं बघितलं का? आमचं शेंगाचं पौधा हो का? शेंगदाणे बोलो, मूंगफली नट का ट्री है ये.
ये नट का ट्री है.
किसका है?
नट का ट्री.
दिखा दो नट का ट्री. हम्म ये देखो, बोलो, पकड़ के दिखाओ. हाँ, चलो. तर चला, आमचे झाडू वगैरे लागले इथून स्वच्छ आहे का नाही? आम्ही उठतो आता. चला आता. हे बघा, लाईट लावली.
जाते हैं.
अच्छा, फिर ये किसने किया बिस्तर मेरा खराब? ये कॉपी किसकी है?
ये आपकी है, ये सब कॉपी. ये आपकी भी इसके पापा ने आपकी नई कॉपी.
क्या है? पूर्ण झाडू लावलेला आहे, तो पोछा वगैरे आहेत, हे साफ केलं टेबल वगैरे. गाईचा डान्स चालू आहे असा आमचा. आता टी व्ही चालू करणार आहे. हे बघा, चेअरचे कवर आमचे पिलू गायू लगेच काढून टाकते. गायूला ॲलर्जी आहे.
इसका ये हुआ.
हे माझं सामान हां हाँ हाँ वो टूटा हुआ सब दिखाते हैं अभी. तर हे आपलं टी व्हीचं कवर आहे. हे तर लावूया पिन. एक इशा थांब. हे तर लावूया आपलं दुसरं पिन आणि इथं ऑन करू आपण. आणि इथं टी व्ही ठेवलेली आहे. इथं आपण इथून टी व्हीचं एक टी व्ही खूप पोचना आहे बेटा, धूळ उड गई. टी व्ही माझा खूप सुंदर आहे, कुठंही डाग नाही. हा ना, ही गायूनं कशानं तरी क्रॅशेस केले दोन व्हाईट कलरचे. हां, तुमने कैची या पिलू या गायूचं काम आहे दोघीपैकी. बघितलं का?
बचपन से दीदी ने तो जाया था.
बघितलं, बचपन से तुटा आहे. असं कसं बचपन से तुटा आहे? तर आमचा नंबर बघा. आता मी नंबर दाबते, डायल करते. ओके, थांबा थांबा. हे तुम्हाला टांग काढ. नंबर बघा, सहा पाच आठ.
Super Saver Days. देखिए बिग बॉस सीजन
हां, आवा आता
हे डोरेमॉन, तो क्या तुम मुझे तीन पचास पर उठा दोगे?
आवाज कमी करू आपण. चला, आता मी कामाला लागते. मेरी शिलाई मशीन कोण कर दे ऐसे. हे बघा, ज्वेलरीचा खोका माझा. चल, बाय कर दे. इधर आ जाना. बाय है ना. अब आता मी साफसफाई करते. ओके.